तारीख 28 डिसेंबर 2025, ठिकाण बारामती. एकीकडे देशातील विरोधी पक्ष अदानींच्या विरोधात संसदेत घोषणाबाजी करतोय, मोदी अदानी भाई भाईच्या घोषणा देतोय आणि दुसरीकडे त्याच विरोधी आघाडीचे भीष्म पितामह मानले जाणारे शरद पवार खुद्द गौतम अदानींचे स्वागत बारामतीमध्ये करतायत. होय, तुम्ही बरोबर ऐकले. बारामतीमध्ये शरदचंद्र पवार Centre of Excellence in Artificial इंटेलिजन्सच्या उद्घाटनाला खुद्द गौतम अदानी उपस्थित होते आणि नुसते उपस्थित नव्हते तर त्यांनी या सेंटरसाठी 25 कोटी रुपयांची देणगी सुद्धा दिली आहे. पण मित्रांनो, ही भेट फक्त AI सेंटरच्या उद्घाटनापुरती मर्यादित आहे का, की यामागे आणखी काही राजकीय संकेत आहे? 2019च्या पहाटेच्या शपथविधीच्या आधी दिल्लीत जी गुप्त बैठक झाली तिचा आणि अदानींचा काय संबंध? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत पवार आणि अदानी यांच्या 4 दशकांच्या मैत्रीचं गुपित, जे तुमच्या डोक्याचा सॉलिड भुगा करेल. नमस्कार, मी रवी आणि तुम्ही पाहतात solid baat. ही गोष्ट आजची नाहीये. ही मैत्री सुरू झाली 1980च्या दशकात. त्यावेळी शरद पवार हे महाराष्ट्राचे आणि देशाचे एक पॉवरफुल नेते होते, तर गौतम अदानी हे एक तरुण आणि धडपडणारे उद्योजक होते. शरद पवारांनी लोक माझे सांगाती या आत्मचरित्रात अदानींबद्दल भरभरून लिहिलंय. पवार लिहितात की गौतम अदानी हे कष्टाळू, साधे आणि जमिनीवर पाय असलेला माणूस आहे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण अदानींना थर्मल पॉवर अर्थात वीज निर्मिती क्षेत्रात उतरण्याचा सल्ला खुद्द शरद पवार यांनी दिला होता. एकदा गोंदियामध्ये प्रफुल्ल पटेल यांच्या वडिलांच्या स्मृतिदिनी पवार आणि अदानी एकत्र भेटले. तिथे पवारांनी अदानींना सुचवलं की तुम्ही वीज निर्मिती क्षेत्रात का उतरत नाहीत? अदानींनी तो सल्ला नुसता ऐकला नाही तर अंमलात देखील आणला. भंडारा जिल्ह्यातील 3000 मेगावॅटचा प्रकल्प त्यांनी त्यांच्या सल्ल्यानंतर उभा केला. म्हणजे आज अदानींच्या साम्राज्याचा जो विस्तार दिसतोय त्याच्या पायाभरणीत कुठेतरी पवारांचं विजन होतं असं म्हणायला वाव आहे. आता थोडं वर्तमानात येऊया. 2023 आठवतंय का? हिंडनबर्गचा रिपोर्ट आला आणि अदानींच्या साम्राज्याला हादरे बसू लागले. राहुल गांधी आणि काँग्रेसने मागणी लावून धरली की या प्रकरणाची जेपीसी अर्थात संयुक्त संसदीय समितीमार्फत चौकशी झाली पाहिजे. संपूर्ण इंडिया आघाडी अदानींच्या विरोधात उभी राहिली, पण त्यावेळी अदानींच्या पाठीशी ढाल बनून कोण उभं राहिलं? शरद पवार. होय, शरद पवार. पवारांनी एका मुलाखतीत स्पष्ट सांगितलं होतं की जेपीसी म्हणजे सत्ताधारी पक्षाचे बहुमत असेल, त्यामुळे सत्य बाहेर येणार नाहीच. त्यापेक्षा सर्वोच्च न्यायालयाची समिती नेमणे जास्त योग्य आहे. इतकंच नाही तर त्यांनी टाटा बिर्ला यांचे उदाहरण देत सांगितलं की उद्योजकांना विनाकारण टार्गेट करणं देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी घातक आहे. जेव्हा जेव्हा अदानींवर संकट येतं तेव्हा तेव्हा काका त्यांच्या मदतीला धावून येतात. हा पॅटर्न आता लपून राहिलेला नाही. याला राजकीय भाषेत इन्शुरन्स पॉलिसी म्हणतात. जोपर्यंत पवार अदानींच्या पाठीशी आहेत तोपर्यंत भाजपाचे शीर्ष नेतृत्व अर्थात मोदी शाह पवारांवर कोणतीही टोकाची कारवाई करताना 10 वेळा विचार करतील, कारण अदानी हे दोघांमधील कॉमन फॅक्टर आहेत. 2019मध्ये महाराष्ट्रात पहाटेचा शपथविधी झाला होता, हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. पण या शपथविधीच्या आधी दिल्लीत एक गुप्त बैठक झाली आणि या बैठकीचे यजमान कोण होते?
तर खुद्द गौतम अदानी. हा माझा दावा नाही, तर खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका मुलाखतीत याचा गौप्यस्फोट केला होता आणि विशेष म्हणजे नंतर शरद पवारांनीही याला दुजोरा दिला होता. या बैठकीत कोण कोण होतं? अमित शहा, शरद पवार, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल. या बैठकीत भाजप आणि राष्ट्रवादीने एकत्र येऊन सरकार स्थापन करण्याची चर्चा झाली होती. आता प्रश्न हा पडतो की राजकीय नेत्यांच्या या बैठकीत एका उद्योगपतीच्या घरी काय शिजत होतं? काही राजकीय विश्लेषकांचं मत असं आहे की गौतम अदानी हे केवळ उद्योगपती नाहीत, तर ते मोदी आणि पवार यांच्यातील कम्युनिकेशन चॅनल अर्थात मेडिएटर आहेत. जेव्हा जेव्हा भाजप आणि पवारांमध्ये संवादाची गरज असते, तेव्हा ह्या हॉटलाईन नंबरचा वापर केला जातो. मित्रांनो, राजकारण हे सरळ रेषेत नसतं. आपण जेव्हा 28 डिसेंबर 2025ला बघतोय की अदानी बारामतीत येऊन 25 कोटी देतात, तेव्हा याचा अर्थ साधा सोपा आहे. राजकारणात कायमचा शत्रू आणि कायमचा मित्र कोणीच नसतो, असतात ते फक्त हितसंबंध. पवारांना त्यांच्या संस्थांचा विकास हवाय, बारामतीला टेक्नॉलॉजी हवी आणि अदानींना हवी राजकीय स्थिरता आणि एका ज्येष्ठ नेत्याचा आशीर्वाद, जो त्यांना विरोधकांच्या हल्ल्यापासून वाचवू शकेल. अदानी हे जाणतात की सत्तेत कोणीही असो, चाव्या कोणाकडे आहेत आणि पवार हे जाणतात की विकासासाठी भांडवल कोणाकडे आहे. मित्रांनो, या सगळ्या स्टोरीमध्ये आपण एक कॅरेक्टर विसरतोय, जे पडद्यामागचे खरे सूत्रधार आहेत, ते म्हणजे प्रफुल्ल पटेल, शरद पवारांचे अत्यंत विश्वासू आणि अदानींचे जिगरी दोस्त. अजित पवारांनी जेव्हा पहाटेच्या शपथविधीचा गौप्यस्फोट केला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की दिल्लीतील बैठकीला प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होते. तुम्ही बारकाईने पाहिलं तर जेव्हा जेव्हा अदानी अडचणीत येतात किंवा भाजपा राष्ट्रवादीमध्ये तणाव येतो, तेव्हा तेव्हा प्रफुल्ल पटेल हे ट्रबल शूटर म्हणून पुढे येतात. असं म्हटलं जातं की पवार साहेबांच्या मनात काय चाललंय आणि अदानींना काय हवंय याचं अचूक टायमिंग साधणारे एकमेव व्यक्ती म्हणजे प्रफुल्ल पटेल. त्यामुळेच पक्ष फुटला तरी पटेल हे अजितदादांसोबत म्हणजेच सत्तेसोबत का गेले, याचं उत्तर त्यांच्या कॉर्पोरेट कनेक्शनमध्ये दडलेलं असू शकतं. शेवटी प्रश्न हाच उरतो, ज्या प्रकारे अदानी आणि पवार यांचे संबंध उघडपणे दिसत आहेत, त्याचा आगामी निवडणुकांवर आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो? ही मैत्री राजकारणात नवीन भूकंप आणेल का? तुम्हाला काय वाटतं? शरद पवार हे अदानींची ढाल आहे की अदानी हे शरद पवारांचे ब्रह्मास्त्र? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, विश्लेषण सॉलिड वाटलं असेल, तर लाईक करा आणि आपल्या solid baat चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही देतोय बातमीच्या मागचं सत्य आणि विश्लेषण खास.